नमस्कार, आज आपण पाहणार आहोत नुकतीच 10वीच्या परीक्षेचा निकाल लागलेला आहे आणि 12वीच्या परीक्षेचा निकाल लागून काही कालावधी झालेला आहे. तर जे नुकतेच 10वी पास झालेले विद्यार्थी आहेत किंवा 12वी पास झालेले विद्यार्थी आहेत, यांच्या करिअर ऑप्शन्स काय असणार आहेत, सायन्स साईडला गेलं तर काय ऑप्शन्स असतात, कॉमर्स साईडला गेलं तर काय ऑप्शन्स असतात किंवा आर्ट्स साईडनं गेलं तर काय ऑप्शन्स असणार आहेत, 10वी झालेल्या विद्यार्थ्यांनी कुठल्या साईडला जाणं जास्त प्रेफरेबल असणार आहे, त्यांचं करिअर कशामध्ये घडायचं आहे किंवा त्यांना कशामध्ये करिअर करायचं आहे आणि मग त्याच्यासाठी त्यांना कुठला मार्ग निवडावा लागेल याची सविस्तर माहिती तुम्हाला आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून मी देणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि याच्यामध्ये काही डाऊट आले किंवा काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये विचारायला विसरू नका. हा व्हिडिओ विद्यार्थी प्लस त्यांचे पालक यांच्यासाठी खूप खूप महत्त्वाचा असणार आहे. तर आता सर्वात पहिले पाहणार आहोत आपण नीट परीक्षा म्हणजे काय, नीट परीक्षानंतर तुम्हाला करिअर ऑप्शन्स काय असतात, त्यानंतर JEE आणि CET हे काय असतं, त्याच्यानंतर त्याच्यामधले करिअर ऑप्शन्स काय असतात आणि येणारे फ्युचर त्याच्यामध्ये कसं असणार आहे यावर आपण सविस्तर चर्चा करणार आहोत. यासोबतच नाटा ही जी एक्झाम असते तर ती कशासाठी घेतली जाते, या परीक्षेसाठी कोण पात्र असतो आणि याच्यासाठी पात्र असणाऱ्या विद्यार्थ्यांना काय करावं लागतं हे सगळं आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर सायन्समधनं गेलात तर तुम्हाला वेगवेगळ्या फील्डमध्ये तुम्हाला करिअर करता येतं. जर ज्यांचं नुकतीच 12वी पास झालेले आहे तर सायन्समधनं तर त्यांच्यासाठी मेडिकल साईड आहे, ॲग्रिकल्चर साईड आहे, इंजिनिअरिंग साईड आहे, आर्किटेक्चर साईड आहे, डिफेन्स साईड आहे किंवा बायोटेक्नॉलॉजीची जी साईड आहे सध्या त्याच्यामध्ये भरपूर मोठं करिअर ऑप्शन आहे, तर त्याच्यामध्ये तुम्हाला जाता येतं. तर मग आपण सविस्तर पाहणार आहोत. मेडिकल फील्डमध्ये गेल्याच्या नंतर मग तुम्हाला MBBS असो, BAMS Ayurveda असो किंवा BHMS homeopathy असो किंवा नर्सिंग असो, डी फार्म बी फार्म असो, फिजिओ थेरपी असो किंवा मग फिजिओथेरपीनंतर तुम्हाला रेडिएशनचे कोर्स आहेत, व्हेटरनरी डॉक्टरचा जो कोर्स आहे सध्या व्हेटरनरी डॉक्टरला मनुष्याच्या डॉक्टरापेक्षा पण जास्त व्हॅल्यू आहे आणि त्याच्यामध्ये करिअर करण्याचे जे आहे तर तुम्हाला ज्याच्या करिअर करणं खूप सोपं आहे, कारण की त्याच्यामध्ये कॉम्पिटिशन खूप कमी आहे व्हेटरनरी डॉक्टरसाठी जर तुम्ही कोर्स केला तर. त्यानंतर आहे ॲग्रिकल्चर. ॲग्रिकल्चरमध्ये BSc agri करू शकता तुम्ही, MSc agri करू शकता, मग त्याच्यामध्ये कृषी सेवा स्वतःचा व्यवसाय सुरू करू शकता किंवा मग तुमचे महानगरपालिका असो किंवा मग गव्हर्नमेंटचे कॉन्ट्रॅक्ट तुम्ही व्यवसाय करू शकता. गार्डनिंगचे भरपूर मोठमोठे जे फॉर्म असतात तिथं गार्डनिंगचे जे कॉन्ट्रॅक्ट असतात ते तुम्ही घेऊ शकता, तसा व्यवसाय तुम्ही करू शकता किंवा मग स्वतःची नर्सरी वगैरे ओपन करू शकता किंवा मग तुम्ही जे आहे तर शेतकऱ्यांना जे पीक मालाविषयीची जी त्यांना काउन्सिलिंग केलं जातं किंवा त्यांना माहिती दिली जाते, ते तुम्ही त्याच्यामध्ये करू शकता ॲग्रिकल्चर मधनं गेले तर. त्यानंतर इंजिनिअरिंग आहे. इंजिनिअरिंगमध्ये सध्या सगळ्यात जास्त ट्रेंडिंगला असलेला AI. मग AIमध्ये कम्प्युटर AI असो किंवा मग तुमचा IT AI असो, ह्यामधनं तुम्ही करिअर करू शकता. ते विषय पण बऱ्याचशा कॉलेजमध्ये आता अवेलेबल आहेत. त्यासोबतच ITमध्ये पण करिअर ऑप्शन्स चांगले असतात. इलेक्ट्रिकल IT, त्यानंतर इंजिनिअरिंग असो, मेकॅनिकल इंजिनिअरिंग असो, कम्प्युटर इंजिनिअरिंग असो, सिव्हिल इंजिनिअरिंग असो, असे विविध 70पेक्षा प्लस जे आहेत त्याच्यामध्ये फील्ड असतात इंजिनिअरिंगमध्ये पण. आता आपण नाटा एक्झाम बघितली होती. नाटा एक्झाम जी होती तर ती आपल्याला पाहायची आहे. आर्किटेक्चर या व्यवसायामध्ये जायचं असेल किंवा आर्किटेक्चर या बिझनेसमध्ये तुम्हाला उतरायचं असेल तर तुम्हाला नाटाची जी एक्झाम असते ती क्रॅक करावं लागते आणि त्यानंतर तुम्हाला आर्किटेक्चर या कोर्ससाठी तुम्हाला अप्लाय करावं लागतं आणि त्याच्यामध्ये ॲडमिशन घेऊन तुम्हाला आर्किटेक्चरचा कोर्स कंप्लीट केल्यानंतर स्वतःचा व्यवसाय तुम्ही करू शकता. आणि व्यवसायामध्ये भरपूर अशा संधी ज्या आहेत त्या उपलब्ध आहेत. तुम्ही जेवढे तुमचा व्यवसाय मोठा तेवढं तुमचं इन्कम मोठं असं त्याच्या इक्वल असतं. तर मेडिकल साईडला जाण्यासाठी तुम्हाला नीटची एक्झाम द्यावी लागते, जी नुकतीच झालेली आहे. आणि ॲग्रिकल्चर साईडला जायचं असेल तर तुम्हाला प्लेन MSc सायन्समधनं तुमचं झालेलं असणं आवश्यक आहे. इंजिनिअरिंग साईडला जायचं असेल तर तुमचं JEE CET झालेलं असणं आवश्यक आहे. डिफेन्स, आर्मी, नेव्ही याच्यामध्ये तुम्ही जाऊ शकता, करिअर ऑप्शन्स आहेत. किंवा मग सध्या सगळ्यात जास्त वरती ग्राफ जाणारं जे बायोटेक्नॉलॉजी हा जो स्कोप आहे त्याच्यामध्ये तुम्ही सायन्समधनं जाऊन करिअर करू शकता. फार्मसी हा जो विषय आहे किंवा हा जो करिअरचा ऑप्शन आहे, सायन्समधनं जाऊन BCA किंवा BCB हे जे ऑप्शन आहे तर तुम्हाला केमिस्ट्री हा सब्जेक्ट्स घेऊन तर तुम्हाला त्याच्यामध्ये पण भरपूर मोठा स्कोप आहे. आणि फार्मसीमध्ये जे आहे तर सध्या रिसर्च करायला खूप जास्त स्कोप असल्यामुळे तुम्हाला त्याच्यामध्ये करिअर ऑप्शन्स जे आहेत ते मोठ्या प्रमाणात आहेत. त्यानंतर आपण दुसरी फील्ड पाहणार आहोत ती म्हणजे आर्ट्स साईड. तर आर्ट्स साईडमधनं जर तुम्ही गेले तर सगळ्यात पहिलं जे आहे तर तुम्ही तुमचं स्पेशलायझेशन तुम्हाला निवडणं गरजेचं आहे. मग त्याच्यामध्ये मॅथ असो, इको असो, जॉग्राफी असो, सोशोलॉजी असो किंवा मग सायकोलॉजी असो, हे सब्जेक्ट्स तुम्ही त्याच्यामध्ये निवडणं खूप खूप इम्पॉर्टंट आहे. तर म्हणजे त्याच्यामधनं करिअर करणं तुम्हाला सोपं जाईल. त्यानंतर BA, MA, B.Ed, M.Ed, SET NET, UGC SET NET जे असतं, PhD तुम्ही करू शकता आणि टीचरचे जॉब वगैरे जे असतं तर प्रोफेसरचे वगैरे त्याच्यामध्ये पण चांगलं करिअर तुम्ही घडवू शकता. त्यानंतर सायकोलॉजीमध्ये क्लिनिकल सायकोलॉजी असो, काउन्सिलिंग सायकोलॉजी असो, याच्यामध्ये पण तुम्हाला मोठं ऑप्शन अवेलेबल आहेत. त्यानंतर तुम्ही आर्ट साईडमधनं गेले तर तुम्ही MBA करू शकता. MBA and HR असो, फायनान्स असो, किंवा मग मार्केटिंग असो, याच्यामधनं तुम्ही MBA करू शकता. त्यानंतर तुम्हाला आर्ट्स साईडमधनं गेले तर तुम्हाला लॉ हा ऑप्शन आहे. लॉयर म्हणजे वकील बनण्याचा ऑप्शन आहे. 3 वर्षाचा कोर्स आहे तुम्हाला 12वीनंतर, तर त्याच्यामधनं तुम्ही करिअर करू शकता. त्यानंतर पुढचा ऑप्शन आहे मास कम्युनिकेशन, जे सोशल मीडिया वगैरे जे आहेत किंवा जे सोशल मीडियामध्ये सध्या चालतं आहे, सगळीकडे धुमाकूळ घातलेला आहे, त्याच्यासाठी तुम्ही मास कम्युनिकेशनचा कोर्स तुम्ही करू शकता. त्यानंतर MSWचा कोर्स आहे, ते तुम्ही करू शकता. आर्ट्स साईडनं गेले तर तुम्हाला हे सगळे कोर्स अवेलेबल आहेत. त्यानंतर तुम्ही जे आहे त्याची माहिती आहे डिटेलमध्ये काढू शकता किंवा तुम्हाला काही गायडन्स हवा असेल तर कमेंटमध्ये तुम्ही विचारू शकता. तुम्हाला सविस्तर गायडन्स जे आहे त्या टॉपिकवर दिलं जाईल. त्यानंतर पुढची जी फील्ड आहे ती आहे कॉमर्स म्हणजे वाणिज्य शाखा. तर मग वाणिज्य शाखेमधनं सगळ्यांचं लक्ष जे असतं ते CAकडे, पण CA सोबतच तुम्हाला वेगळे व्यवसाय करण्याचं GST, banking exam असो किंवा मग शेअर मार्केट असो, हे ऑप्शन अवेलेबल आहेत. किंवा BCom MCom करून तुम्ही B.Ed करू शकता आणि टीचिंगचे जॉबही करू शकता किंवा मग तुमची PhD वगैरे त्याच्यामध्ये करून स्पेशलायझेशन घेऊन तुम्ही त्याच्यामध्ये करिअर करू शकता. त्यानंतर तुमचे BBA करू शकता किंवा MBA करू शकता. कॉमर्स साईडनं जाऊन फायनान्समध्ये MBA केलं तर तुम्हाला मोठं ऑप्शन बँकिंगमध्ये जॉब्स मिळण्यासाठी जे आहे ते अवेलेबल आहे. तर त्याच्यासोबतच जे आहे आर्म फोर्सेस मेडिकल कॉलेज जे आहे पुण्यामधलं, तर त्याच्यामध्ये देशामध्ये एकमेव कॉलेज आहे पुण्यामध्ये आणि त्याच्यामध्ये 40 मुलं आणि 30 मुलींना नीट परीक्षेच्या जोरावर जे आहे तर आर्म फोर्समध्ये जाण्याचे जे आहे तर चान्सेस दिले जातात आणि प्रत्येक वर्षी जे आहे तर 40 मुलं आणि 30 मुलींना त्याच्यामध्ये ॲडमिशन दिलं जातं. त्याच्यासाठी पण तुम्ही तयारी करू शकता, पण तुम्हाला नीट परीक्षा देण्याच्यासाठी कंपल्सरी आहे. 400+ मार्क्स असतील तर तुम्हाला तिथं ॲडमिशन मिळण्याचे चान्सेस जे आहेत ते वाढतात. त्यानंतर NDAमध्ये आर्मी असो, नेव्ही असो, एअरफोर्समध्ये तुम्ही जाऊ शकता किंवा मग सरळ सेवामध्ये तुम्ही पोलीस भरती असो, सरळ सेवा असो, MPSC, UPSC किंवा मग ज्या स्पर्धा परीक्षा असतात त्याची तयारी तुम्ही आर्ट्स साईड किंवा कॉमर्स साईड किंवा सायन्स साईडने जाऊन पण करू शकता. परंतु याच्यामध्ये जे आहे तर करिअरचे जे ऑप्शन्स म्हणा किंवा मग तुम्हाला त्याच्यामध्ये तुमचं किती वेळ घालायचा आहे आणि किती वेळ तुम्हाला स्पर्धा परीक्षेचा तयारी करायची आहे, कारण की त्याचा रेशो जो आहे सक्सेस रेशो तो खूप कमी असतो. त्याच्यानंतर तुम्ही या सगळ्या फील्डमध्ये तुम्ही चेकआउट करू शकता. नीट साईडनं नीट देऊन तुम्ही मेडिकल साईडला जाऊ शकता. JEE CET देऊन इंजिनिअरिंग, फार्मा किंवा ॲग्रिकल्चर या साईडला जाऊ शकता आणि नाटासारखी एक्झाम देऊन तुम्ही आर्किटेक्चर या फील्डमध्ये जाऊ शकता किंवा मग बाकीचे तुम्हाला ऑप्शन्स सांगितलेले आहेत त्याच्यामध्ये तुम्ही करिअर करू शकता. तर हे होतं आतापर्यंत 12वी झालेल्या विद्यार्थ्यांनी काय कुठले करिअर करायचे त्याच्या संदर्भात. मग आर्ट्स साईडमध्ये BA 3 वर्षाचा आहे, B.Ed जे आहे तर ते 2 वर्षाचं आहे.
BA plus LLB तुम्ही करू शकता 5 वर्षाचं, BCA BBA करू शकता 3 वर्षासाठीचं. किंवा मग ITIमधले वेगवेगळे कोर्सेस असतात, मुला मुलींसाठी वेगवेगळे कोर्स असतात किंवा मुलांसाठी स्पेशल कोर्स असतात, ते तुम्ही करू शकता. किंवा MPSC, UPSC, सरळ सेवा, पोलीस भरती अशा परीक्षांची तयारी तुम्ही करू शकता आर्ट्स साईडनं गेले तर. त्यानंतर PCMमध्ये म्हणजे BSc 2 वर्षा 3 वर्षाचं आहे, B.Ed 2 वर्षाचं, BSc B.Ed आहे 4 वर्षासाठीचं, BCA plus MCA आहे. त्यानंतर UPSC, MPSC, सरळ सेवा, पोलीस भरती आहे, NDA, air force, army, नेव्हीमध्ये तुम्ही करिअर करू शकता. किंवा banking, SBI PO, clerk, D Pharm, B Pharm याच्यामध्ये तुम्ही करिअर करू शकता. किंवा मग नीटसारखी एक्झाम देऊन तुम्ही B Pharm, BSc nursing, BSc agri, BSc computer, BSc engineering, DMLT, BAMS, BHMS असे कोर्सेस जे आहेत ते तुम्ही करू शकता. यासोबतच तुम्ही 12वीनंतर जे आहे तर BVoc सारखा जो कोर्स आहे पुणे युनिव्हर्सिटीमध्ये अवेलेबल आहे. डायरेक्ट 60% तुम्हाला प्रॅक्टिकल नॉलेज आणि 40% तुम्हाला टेक्निकल नॉलेज देऊन तुम्हाला तो कोर्स तुमच्याकडनं करून घेतला जातो आणि प्रॅक्टिकल नॉलेजच्या जीवावर जे आहे ते तुम्हाला करिअर करण्याचे चान्सेस जे आहेत, ऑप्शन्स अवेलेबल होतात. ते करिअर करण्यासाठी तुम्ही कोर्स करू शकता, करिअर करू शकता किंवा जॉब व्यवसाय करू शकता. MKCLचा IT इन्फ्रास्ट्रक्चरसारखा कोर्स आहे, ते तुम्ही करू शकता. किंवा AI, ChatGPT सारखे आताचे जे सध्या खूप जास्त चर्चेत असणारा कोर्स जे आहे तर ते तुम्ही 12वीनंतर किंवा 10वीनंतर त्या क्षेत्रामध्ये जाऊन ते तुम्ही करिअर करू शकता. तर आतापर्यंतचे हे सगळे ऑप्शन्स होते तुमच्या करिअरसाठीचे. 12वीसाठी जास्त आपण फोकस केलेला आहे. यानंतरचा व्हिडिओ जो आहे तर तो 10वीनंतर आपल्याला काय करायला पाहिजे किंवा 10वी झालेल्या विद्यार्थ्यांसाठीचे ऑप्शन्स काय असणार आहे, तर 10वी झाल्याच्या नंतर तुम्हाला सायन्स निवडण्यासाठी कुठले सब्जेक्ट्स निवडणं गरजेचं आहे, कुठल्या फील्डमध्ये जाण्यासाठी कुठले सब्जेक्ट्स निवडणं गरजेचं आहे, आर्ट्समध्ये तुम्ही कुठले सब्जेक्ट्स निवडू शकता, याची सविस्तर माहिती दिली जाणार आहे. तर ते पाहण्यासाठी आपले चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओला लाईक करून ठेवा आणि तुमच्या फ्रेंड्स फॅमिलीपर्यंत व्हिडिओची लिंकला नक्की शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.